समुद्रात एल ई डीच्या माध्यमातून मासेमारी करणाऱ्या दोन नौकांवरती या ठिकाणी मत्स्य विभागानं कारवाई केलेली पाहायला मिळते आहे. एक कारवाई पूर्णगडच्या समुद्रात तर दुसरी कारवाई Ratnagiri च्या समुद्रात या ठिकाणी करण्यात आलेली पाहायला मिळ मिळते आहे. महिन आणि हर्षाली अशा दोन नौकांवरती या ठिकाणी मत्स्य विभागानं या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळते आहे. यातलं सगळं एल ई डी साहित्य जे आहे किंवा एल ई डीच्या माध्यमातून जी मासेमारी होते तसं सर्व साहित्य या ठिकाणी मत्स्य विभागानं जप्त केलेली आहे जप्त केलेलं आहे. तर ही महिन नावाची बोट सध्या पोलिसांच्या आणि मत्स्य विभागाच्या ताब्यात असलेली पाहायला मिळते आहे. दहा दिवसांच्या अंतरामधल्या या दोन्ही कारवाया आहेत. सध्या मासेमारी हंगाम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणावरती मच्छीमारी नौका ज्या आहेत त्या समुद्र खोल समुद्रामध्ये या ठिकाणी मासेमारीसाठी जात आहेत. मात्र मात्र राज्य शासनानं या ठिकाणी एल ई डीद्वारे मासेमारी करण्यास या ठिकाणी प्रतिबंध घातलेला आहे. अशा नौकांवरती तब्बल पाच लाख रुपयांचा नवीन कायद्यानुसार दंड ठोठवण्यात देखील आलेला आहे आणि त्याच अनुषंगानं सुधारित नियमानुसार या नौकांवरती पाच लाख रुपये दंडाची कारवाई देखील या ठिकाणी होणार आहे. नौकेवरील लाईट्स आणि लाईट पुनर् पुरवणारी यंत्र जी उपकरणं आहेत ती सुद्धा या ठिकाणी जप्त केलेली पाहायला मिळतात. एकंदरीत जर जर बघितलं तर सध्या मत्स्य विभागाच्या माध्यमातून एल ई डी फिशिंग करणाऱ्या किंवा एल ई डी मासेमारी करणाऱ्या नौकांवरती या ठिकाणी कारवाई झालेली पाहायला मिळते. कॅमेरामन समित गजनेसह मी Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.